नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गडहिंग्लज तालुक्यातील हसुरचंपू येथे भीम संघर्ष ग्रुप व सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौकाचे नामकरण ग्रामपंचायत सरपंच प्रभावती बागी यांच्या शुभहस्ते अर्पण करून मोठ्या उत्साहात उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. अध्यक्षस्थानी माजी पोलीस पाटील परशुराम कांबळे हे लाभले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जयवंत कांबळे, बसाप्पा कांबळे, महांतेश कांबळे, सागर कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर आंबेडकर चौकाचे नामकरण प्रसंगी पहिल्यांदा आयुष्यमान काडाप्पा कांबळे यांनी बुद्धवंदना पंचशील सांगितले. यावेळी लक्ष्मण कांबळे, राकेश कांबळे, विलास कांबळे, बसवंत कांबळे, सुनील कांबळे, शंकर कांबळे, सौरभ चौगले, समर्थ कांबळे, पांडुरंग मिस्त्री, बिपिन कांबळे, सिद्धाराम कटनाईक, सागर गुडे, प्रकाश चव्हाण, आनंद कांबळे, विनायक कांबळे, कार्तिक कांबळे, सचिन कांबळे, ओमकार कांबळे, स्वागत कांबळे, श्रीनिवास कांबळे, श्रीनाथ कांबळे, युवराज कांबळे, सतीश कांबळे, दीपक कांबळे, रोहित कांबळे, भरमा कांबळे यांच्यासह बौद्ध बांधव मोठ्या संख्येने हजर होते. SB न्यूजसाठी हनिमळीहून महेश कांबळे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.